SC ST उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू. डॉक्टर जगन कराडे. RPI Ashok Kamble गटामार्फत SC ST उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यान. जातीचे उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती आहे. ब्रिटिशांनी ज्याप्रमाणे भारतीयांच्यात आपापसात भांडणे लावली आणि आपला राज्यकारभार केला, तसाच प्रकार आता सुद्धा सुरू आहे. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू आहे, असं मत दीपस्तंभ सांस्कृतिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनी व्यक्त केलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनानिमित्त SC ST उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यानात कराडे बोलत होते. Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं मिरजेतील खतीब हॉल या ठिकाणी जाहीर व्याख्यानाचा विधायक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्कर जगताप हे होते आणि यावेळी माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. व्याख्यानाच्या अगोदर मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रॅली काढण्यात आली. एकता आणि समता निर्माण होण्यासाठी सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आरक्षण देण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात आलं नव्हतं, मात्र क्रिमिलेयरसारखी अट घालून आरक्षण संपवण्याचा घाट घातला जात आहे, असं सांगून डॉक्टर जगन कराडे पुढे म्हणाले, फक्त राजकीय आरक्षणाची मुदत 10 वर्षाची आहे, मात्र शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणाबाबत कोणतीही मुदत घटनेत नमूद केली नाही, तरीसुद्धा चुकीच्या पद्धतीने गैरसमज समाजामध्ये पसरवला जात आहे, असंही जगन कराडे यांनी सांगितलं आहे. जातीयवादाची आग तुमच्या घरापर्यंत यायची वाट बघू नका, त्या अगोदरच चळवळ उभी करा. प्रत्येक घरातून परिवर्तनाची सुरुवात होणं गरजेचं आहे, असं मत सामाजिक कार्यकर्त्या आणि भीमकन्या दिव्या शिंदे यांनी व्यक्त केली. हक्क मागून मिळत नसतील तर हक्क हिसकावून घ्यायला शिकलं पाहिजे, असं सांगून दिव्या शिंदे यांनी पुढे म्हटलेलं आहे की शोषण करणाऱ्याला ज्या त्यावेळी ठेचणं गरजेचं असतं. परिवर्तनाची नवी लाट निर्माण करा आणि आंबेडकरवादी नवा भारत निर्माण झाला आहे असा संदेश द्या, असंही दिव्या शिंदे यांनी यावेळी सांगितलं आहे. आणि यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, माजी नगरसेवक सजीद अली पठाण, किरण कांबळे, हरुण खतीब, झिलाब शेख, गौस मुलानी, ॲडव्होकेट शेख, ॲडव्होकेट बिल्किस शेख, बुजुर्ग Bhaskar Jagtap, Abhijit Athawale sir, Avinash Jakate sir, doctor Ravikumar Gavai, Bajrang Shinde sir, Suryakant Kokade, M A. Shaikh Saheb, Dhondiram Bansode, Prabhakar Naik, Nitesh Waghmare, Pramod Vaydande, Ram Kamble, Pramod Kamble, Sanjay Kamble, Shri Nandkumar Kamble, Mithu Mane, Sagar Darbare, Shanor Panwale, Sachin Kamble, Vijay Ballari, Deepak Shinde, Riku Kamble यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे, त्याच्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. पण हे वर्गीकरण जर करायचं जर असेल तर आपली एकी फोडायची आहे.
असा एक पहिला भारतामध्ये, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, भारतामध्ये 150-150 वर्ष परकीयांनी राज्य केलेलं आहे. 150-150 वर्ष ब्रिटिशांचा काळ जर बघितला तर 150 वर्ष इथं राहिलेत. कोणत्या गोष्टीवर? फक्त त्यांनी एक सांगितलं, फोडा आणि जोडा. फोडा म्हणजे ते त्यांच्यात भांडणं करत राहतील आणि भांडणं झाली की आपली खुर्ची शाबूत. अशा अर्थानं ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं. तीच नीती स्वातंत्र्यानंतरही आज तागायत वापरली जाते आहे. जातींच्या मध्ये फोडायचं, त्यांच्यातल्या त्यांच्यात भांडणं लावायची आणि आपण मस्तपैकी खेळ बघायचा. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, चार कोंबड्या जर एकत्रित दिसल्या तर त्यांच्यामध्ये असे दाणे टाकायचे आणि त्यांच्या चाललेल्या झुंजी बघण्यात बऱ्याच जणांना आनंद मिळत होता. तसा आनंद आता सगळे पक्ष फोडून झाले, कार्यकर्ते फोडून झाले, आता काय फोडायचं तर जाती फोडायचं. अशा अर्थानं मला दिसतंय की आता याकडं आलेला आहे. अनुसूचित जाती या चार वर्गामध्ये वर्गीकरण करायचं. मी परत एकदा आठवण करून देतो, बऱ्याच जणांना वाटतं की बरेच जण संदर्भ देतात पण चुकीचा संदर्भ देतात की राजकीय आरक्षण म्हणजे जे आरक्षण आहे ते केवळ बाबासाहेबांनी सांगितलं होतं 10 वर्षासाठी द्या, 10 वर्षाच्या पुढे देऊ नये, असा अपप्रचार काही जणांच्याकडून केला जातोय. मित्रांनो, एक लक्षात घ्या, राजकीय आरक्षण फक्त 10 वर्षासाठी होतं, राजकीय आरक्षण. दुसरं जे ते दोन प्रकारचे जे आरक्षण होते, शिक्षणातलं आरक्षण आणि नोकरीतलं आरक्षण, हे दोन्हीही अखंडपणे चालू ठेवायला पाहिजे. कधीपर्यंत? जोपर्यंत सामाजिक समता तयार होत नाही. सामाजिक असा शब्द आहे महत्वाचा, आर्थिक नव्हे, नाहीतर तो उलटा त्याचा मतप्रवाह तयार होतो. सामाजिक जोपर्यंत एकता तयार होत नाही, इक्वॅलिटी तयार होत नाही, समता तयार होत नाही, तोपर्यंत या पद्धतीचं आरक्षण राहील.
आणि मित्र हो आणि माझ्या मायबापांनो, आत्ता खरंच खरंच चळवळ करण्याची गरज आहे. तुमच्या घरापर्यंत आग येईल याची वाट बघत बसू नका, कारण ती आग जर लागली तर तिला विझवता विझवता नाकी नऊ येतील. त्यामुळे जेव्हा चौकात आग लागली ना, तिथंच ठेचा, तिथंच विझवा. एखाद्याची नांगी तिथल्या तिथं ठेचा, म्हणजे तुमच्या घरापर्यंत येणार नाही. नसल होत मला सांगा, मी येते. आणि इथं मला जे बघताय सोशल मीडियाच्या माध्यमातून, किंवा आता उपस्थित असलेले तुम्ही सगळे, मी सांगते माझ्या गॅरंटीवरती नडायची ताकद ठेवा. ज्याला नडायचं त्याला नडा, कारण जर हक्क मागून देत नसतील तर काय? आ? हक्क जर मागून देत नसतील, कारण मागून आम्ही बघितलंय, आता हिसकावून आम्ही घेणार. हे आंबेडकरवादी आहे, हा नवा भारत आहे, हा आंबेडकरवादी भारत आहे, हे त्यांना जाऊन सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही कालही कुर्बान होतो, आम्ही आजही कुर्बान आहेत आणि आम्ही उद्या सुद्धा कुर्बान असणार आहे. आम्हाला खायला नाही.
Bureau report, SBN Marathi.